नमस्कार. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित केलेल्या या निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सौ रुपालीताई चाकणकर, सूरज चव्हाण, वैशालीताई नागवडे, सुनील चांदरे, मोनिका हारगुडे, राकेश कामठे, पूजाताई बुट्टे पाटील, वामनतात्या जगताप, संभाजीराव कुंजीर, उत्तम बापू धुमाळ, प्रशांत भांडळे, तानाजी जगताप, बाळासाहेब कामठे, विराज काकडे, दत्तासेठ झुरुंगे, श्री शरद जगताप, गणेश जगताप, वंदना जगताप, प्राची देशमुख, रेवती कुंजीर, उमेश जगताप, रमेश लेंडे, ऋतुजा धुमाळ, संदेश पवार, उज्ज्वलाताई शेवाळे, श्रीकांत पवार सर, निर्मलाताई जागडे, रोहिदास टिळेकर, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित वडीलधारी मंडळी, पुरंदरचे सर्वच सन्माननीय नागरिक, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी आणि पत्रकार बांधव आणि बंधू भगिनींनो, खरं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि राज्यसभेची खासदार झाल्यानंतर मी प्रथमच पुरंदरमध्ये सासवडला येते. खरं तर मी यापूर्वीच यायला पाहिजे होतं, तरीसुद्धा आपल्या सर्वांचे लोकसभेमध्ये आपण भरभरून मला मतदान केल्याबद्दल सर्वांचेच मी मनापासून आभार मानते. आणि आजचे सत्कार मूर्ती श्री दुर्गाडे सर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देते. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनोकामना करते. त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पुऱ्या व्हाव्यात अशी देवाचरणी इच्छा प्रकट करते. या कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद होतो तो दिगंबर दुर्गाडे सर यांचा वाढदिवस आपण सासवडमधील आचार्य अत्रे सभागृहात साजरा करतोय. आचार्य अत्रे हे उत्तुंग आणि बहुआयामी व्यक्तिमत्व होतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. थक्क होऊन जावं अशा अनेक क्षेत्रात आचार्य अत्रे यांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि दिगंबर दुर्गाडे सर हे त्याच वाटेवर चालणारे बहुआयामी नेते आहेत. अप्रूप वाटावं असं त्यांचं अष्टावधानी व्यक्तिमत्व आहे.
शिक्षण, राजकारण, समाजकारण, सहकार, साहित्य, कृषी अशा विविध क्षेत्रांमध्ये ते प्रचंड ताकदीने आणि तळमळीने योगदान देत आलेले आहे, ते आपण सगळेजण जाणतोय. त्यांनी शिक्षण क्षेत्रातही प्राप्त केलेल्या पदव्यांची यादी खूपच मोठी आहे. प्रचंड अभ्यासातून मिळवलेलं हे ज्ञान समाजासाठी कारणी लावत कामठेवाडीसारख्या एका छोट्या गावात जन्मून देखील त्यांनी आपल्या हुशारीवर विविध क्षेत्रांमध्ये अक्षरशः सगळं काबीज केलेलं आहे. पुणे जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांचं काम अतिशय कौतुकास्पद आहे. मात्र त्याचबरोबर त्यांनी साहित्य शारदेची ही केलेली सेवा मला विशेष मोलाची वाटते आणि त्याची चुणूक आपण त्यांच्या भाषणात बघतो. मधून मधून त्यांचे शेर कायम आपल्याला ऐकायला मिळतात. ते अर्थशास्त्र आणि इतिहासाचे गोल्ड मेडलिस्ट आहेत. याशिवाय डॉक्टरेटसह इतरही अनेक शैक्षणिक पदव्या त्यांनी प्राप्त केलेल्या आहेत. त्यांनी प्राप्त केलेले हे ज्ञान आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आणि साम्राज्यासाठी, समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी नेहमीच कारणी लावलेलं आहे. ते एक नेते आहेतच, शिवाय ते एक हळवे लेखकही आहेत, कवी आहेत, व्याख्याते तर आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. शिक्षणतज्ज्ञ आहेत. जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी उत्तम काम केलेलं आपण सगळ्यांना माहीतच आहे. विविध संस्थांमध्ये मोलाचं योगदान देत देत राजकारणातील एक स्वच्छ, संवेदनशील आणि भलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आपल्या सगळ्यांनाच आहे. यांच्या भलेपणामधूनच त्यांनी केवळ राजकीयच सभा गाजवल्या नाहीत, तर हजारो व्याख्यानांमधून लोकशिक्षणाचे महत्त्वपूर्ण कामही त्यांनी केलेलं आहे. अंधारातून प्रकाशाकडे नावाची एक एकांकिका त्यांनी लिहिलेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. केवळ लिहून गप्प बसणारे हे लेखक नाहीत, तर समाजाला प्रकाशाकडे नेणारे एक कृतिशील कार्यकर्ते आहेत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी यांच्यावर दुसऱ्यांदा पुणे जिल्हा बँकेच्या चेअरमनपदाची जबाबदारी सोपवली. अजितदादांचा विश्वास त्यांनी आपल्या कार्यातून सार्थ ठरवला. PDCC प्रगतीचे नवे नवे टप्पे पार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणूनही ते यशस्वीपणे आपली जबाबदारी नेहमीच पार पडत आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आज इथे पार पाडत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपलं सारं आयुष्य महाराष्ट्राच्या विकासासाठी पणाला लावलेलं आपण सगळेजण पाहत आहोत. त्यांनी ज्या धाडसानं आजपर्यंत विविध निर्णय घेतले, त्यांनी ज्या पारखी नजरेने अनेक कार्यकर्ते घडवले, त्यांचे उदाहरण म्हणजे दुर्गडे सर.
येत्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली दमदार कामगिरी करेलच याची खात्री आपल्या सर्वांनाच आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीचे, महाराष्ट्रातील जनतेच्या हिताचे जे अफाट निर्णय घेतले त्याचे महत्त्व आज गावोगावी मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादातून मला दिसत आहे. कारण मी गेल्या काही दिवसापासून ग्रामीण भागात महिलांना भेटण्याचे कार्यक्रम, पैठणीचे खेळ वगैरे ठेवलेले आहेत. महिलांचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे आणि त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्याचा आणि त्या महिला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर दादांचे आभार मानताना अक्षरशः मन गलबलून येतं, इतक्या ही योजना प्रभावी ठरलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तमाम महिला मोफत शिक्षणामुळे, तमाम तरुणी शेतीला देण्यात येणाऱ्या मोफत विजेमुळे, तसेच मागेल त्याला शेततळे, सौरपंप अशा योजनांमुळे शेतकरी बंधू भगिनी वयोश्री योजनेमुळे ज्येष्ठ नागरिक अवघ्या 1 रुपयामध्ये कृषी विमा, युवकांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार 6,000पासून 10,000पर्यंत दिली जाणारी मदत असे असंख्य महत्त्वाकांक्षी निर्णय अजितदादांनी घेतले गेले. अजितदादांनी एवढ्या ताकदीने, धाडसानं काम करणाऱ्या नेत्या आपल्या पक्षाला लाभलेला आहे. ही आपल्या सर्वात मोठी जमेची बाजू आहे. त्यांच्या अशा निर्णयामुळे जनतेमध्ये प्रचंड आनंद, समाधान आहे. तो आनंद राष्ट्रवादीच्या पाठिंब्यासाठी, राष्ट्रवादीची शक्ती वाढवण्यासाठी उपयोगी ठरला पाहिजे. काम करणाऱ्या व्यक्तीचे बळ वाढले पाहिजे. ते बळ वाढण्याचा निर्धार आपण सगळ्यांनी मिळून आजच्या या निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने करूयात. त्यासाठी एकजुटीने, ताकदीने इथून पुढे सर्वजण आपण काम करूयात असे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करते. दुर्गाडे सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा परत एकदा देते. त्यांना उत्तम आरोग्य, सुयश चिंतते. दुर्गाडे सरांनी आपल्या भाषणामध्ये माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, लोकसभेचा प्रचार करताना गुंजवणीच्या पाण्याबद्दल, दिवेगाडच्या MIDCबद्दल आणि इतर सगळ्या मागण्यासुद्धा मला जिथे मी प्रचारासाठी जाईन तिथे मला सांगण्यात येत होत्या. आणि मी आता खासदार असल्यामुळे नक्कीच माझ्या परीनं ज्या ज्या गोष्टी माझ्या अखत्यारीमध्ये येतील त्या त्या गोष्टी करण्यासाठी नक्कीच मी प्रयत्नशील असेल असा मी विश्वास आपल्याला देते. आणि नक्कीच गुंडळणीच्या पाण्याबद्दल तसेच इतर मागण्यांबद्दल सुद्धा प्रामुख्यानं दादांना त्या सगळ्या मागण्या मी त्यांच्यापर्यंत नक्कीच पुरवीन अशा आपल्याला सांगते. पुरंदर तालुक्यासाठी सगळ्याच मागण्या एकंदर. नंतरचा विषय आहे, आपलं महायुतीचं सरकार आहे. आपण सगळ्यांनी पुरंदर तालुक्यासाठी राष्ट्रवादीला जागा मिळावी असा आग्रह केलेला आहे आणि ही मागणी नक्कीच मी आदरणीय दादांपर्यंत पोचवीन. महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार असल्यामुळे आपल्याला काही तडजोडी कराव्या लागतात. आपला आग्रह नक्कीच असणार आहे, पण दुर्गाडे सरांनी सांगितल्याप्रमाणे निर्णय शेवटी श्रेष्ठी घेतील, पण नक्कीच आपण आग्रह हा करणारच आहोत. त्यामुळे सगळ्यांनीच ही मागणी दादांपर्यंत पोचवीन यासाठी निश्चिंत राहावं. आपण मी इथं आल्याबद्दल सगळ्यांनी मिळून आग्रहाने निमंत्रण दिलं, अतिशय सगळ्यांनी आनंदाने माझं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून ऋणी आहे. आपल्या परत एकदा दुर्गडे सरांना त्यांच्या वाढदिवसाबद्दल अभिष्टचिंतन खास करून दादांतर्फे आणि राष्ट्रवादीच्या सर्वच लोकांतर्फे करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.